काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, चांगभल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे अनवाणी.
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघ तळी उचलाया.
सर्वांना आगामी गणपती उत्सवाच्या सर्व नागरिक, तालुक्यातील सर्व जनतेला सर्वांना शुभेच्छा आहे. गणपती उत्सवाच्या निमित्ताने अनेक मंडळं ज्यांना परमिशन्स मिळालेले आहेत, अशा अनेक मंडळांचे देखावे वगैरे रस्त्यावर लागतात, वेगवेगळ्या ठिकाणी लागतात आणि नागरिक मोठ्या संख्येने तिथे गर्दी करतात. दोन तीन मुद्द्यावर मला बोलायचं आहे की या कालावधीमध्ये सहकुटुंब अनेक नागरिक रात्री संध्याकाळी बाहेर पडत असतात, तर त्यावेळेस स्त्रियांविषयक गुन्हे घडू नये याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. आपल्या आई बहिणीची कोणी छेड काढता कामा नये. तशा कोणी प्रवृत्ती जर समाजात तुम्हाला दिसल्या, माहिती असल्या तर प्रशासनाला कळवा, पोलीस स्टेशनला कळवा. आपले पोलीस अधिकारी सर्व कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षम आहेत आणि अशा गुन्ह्यांना ते कधी माफ करणार नाही आहे. आणि ज्या काही अशा गुन्हे घडतील त्याची तात्काळ माहिती पोलीस स्टेशनला, जवळच्या पोलीस स्टेशनला द्या आणि पोलीस आपल्या पद्धतीने त्यांचा बंदोबस्त करतील. हा एक विषय झाला. दुसरा विषय असा आहे की स्वच्छता निर्माल्य तयार होत असतं 10 दिवस आणि मोठ्या प्रमाणावर त्या निर्माल्याचं रूपांतर नंतर कचऱ्यामध्ये पण होत असतं. तर माझी विनंती आहे, ह्या 10 दिवसामध्ये आमच्या नगरपालिकेची स्पेशल ज्या कचरा संकलनाच्या गाड्या आहेत त्या फिरतील. प्रत्येक मंडळाने त्यांचं जे संकलन दर निर्माल्य जमा होईल रोजचं, ते फक्त नगरपालिकेच्या ॲथॉराईज ज्या गाड्या आहेत त्यांच्याकडेच देण्यात यावं, जेणेकरून तिथे घाण होणार नाही, दुर्गंधी पसरणार नाही, रोगराईची भीती राहणार नाही. तिसरा विषय असा आहे की गेल्या महिन्यात नेपाळ काठमांडूजवळ मोठा अपघात झाला. आपले जवळपास 27 ते 28 नागरिक, भाविक, ज्याच्यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश होता, असं दुःखद असं अपघात झालेला आहे. आणि आपल्या परिसरातील हे भाविक असल्याने येणारा जो गणपती उत्सव आहे तो अतिशय साधेपणे साजरा करा. कोणताही डीजे लावून चित्रपटाच्या संगीतावर अंगविक्षेप करीत नाचणे, नशापाणी करून गोंधळ घालणे याऐवजी आपण बुद्धीची जी देवता आहे त्या देवतेच्या थोडं पावित्र्य राखूया. साधेपणाने सण साजरा करू, शांततेने मिरवणुका काढू. कोणत्याही गाजावाजा डीजे न लावता, न नाचता जर असं जर केलं तर यावर्षीचा गणपती उत्सव हा जे मृत झालेले भाविक आहे त्यांच्या दृष्टीने ती आदरांजली आणि श्रद्धांजली ठरेल आणि असं मला वाटतं. त्यामुळे हे प्रशासनाचं हे आव्हान समजून सर्व आपल्या परिसरातील जे संवेदनशील नागरिक आहेत त्यांनी ही संवेदनशीलता दाखवावी. सर्व राजकीय कार्यकर्त्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की ह्या दुःखद प्रसंगी आपण ज्या मृत व्यक्तींच्या कुटुंबियांबरोबर राहावं आणि कोणत्या प्रकारचं अति उत्सवी स्वरूप येणार नाही गणपती उत्सवाला याची काळजी घ्यावी, असं एक आवाहन करतो प्रशासनातर्फे. आपण मला सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, भल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताळी उचलाया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून नको तांदुळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय.
देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझं मिळत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया. देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझं मिळत कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.